सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की आपण महान वसंतराव नाईक साहेब यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून
इकडे आहे. लक्ष वापस. फोटो इकडे या बरं, फोटोवाले मागे काका यांचा मान.
माजी मुख्यमंत्र्यांच्या आज जयंती प्रसंगी महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री आज या कार्यक्रमाला उपस्थित आहेत.
भावी मुख्यमंत्री
तरी आपण सर्वांनी मिळून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आहे आणि त्यांना खरोखर दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये त्यांना महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून आपण सर्वांनी बघायचं आहे.
या बांदरगे साहेब, या बांदरगे साहेब, या या या. खूप खूप धन्यवाद.
मी सन्माननीय
भाऊला गडबड आहे, फ्लाईट मिस नाही व्हायला पाहिजे.
आदरणीय सर्वच मान्यवरांना विनंती करतो आपण व्यासपीठावर विराजमान.
वसंत विचारमालाच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं दैवत, राज्याचे नव्हे तर देशाचे हरित क्रांतीचे प्रतीक आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय वसंतराव नाईक साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं वसंत विचारमाला च्या वतीनं हा कार्यक्रम दरवर्षी याच सभागृहामध्ये आपण सगळेजण साजरा करतो. या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आपले आमदार राजेश राठोडजी, माजी खासदार आदरणीय राठोडांचाच जास्त काळ आहे,
चालू कर ना, चालू केलेलं.
हरिभाऊ राठोडजी, आदरणीय सुनील महाराजजी, आदरणीय अशोक पवार साहेब, सुधीर सूर्यवंशी, आदरणीय सुनीता पवारजी, आमचे युवक काँग्रेसचे अध्यक्ष प्रदेशचे कुणाल राऊत आणि सगळी सन्मान्य मंडळी उपस्थित, माझे सगळे युवक मित्र. मी खरं तर आजचा कार्यक्रम आमचा पूर्वनियोजित होता. मला राजेशनी या ठिकाणी मुद्दामून आठवण केली होती की तुम्हाला यायचं आहे आणि वसंतराव नाईक साहेबांचा कार्यक्रम मी इथं उपस्थित राहावं हे माझ्यासाठी सौभाग्य आहे आणि म्हणून आवर्जून या कार्यक्रमाला पण आज सध्या धावपळ आहे सगळीकडे, त्याच्यामुळे मला जास्त वेळ आपल्यासोबत राहता येत नाही, म्हणून मी स्वतःच माईकवर उभा होऊन गेलो. खरं तर वसंतराव नाईक साहेब फक्त बंजारा समाजापुरते होते असं मी मानत नाही. वसंतराव नाईक साहेबांचं महाराष्ट्रासाठी नव्हे तर देशासाठी असलेला विचार आणि आपल्या समाजाचे असल्यामुळे आपल्याला त्याचा गौरव होणारच, स्वाभाविक आहे. पण आज महाराष्ट्रामध्ये ज्या काही प्रगतीच्या पथावर महाराष्ट्र गेला त्याच्यामध्ये इरिगेशन असेल, विशेष करून आजचं जे हे लाईट वगैरे आपण सगळे पाहतो, हे सगळ्याची देणच अगर खऱ्या अर्थानं असेल तर वसंतराव नाईक साहेबांचीच आहे. पॉवर प्रोजेक्ट महाराष्ट्रामध्ये त्यांच्या काळात उभे झालेत. मला वाटतं की त्यांच्यानंतर मला महाराष्ट्रामध्ये नवीन पॉवर प्रोजेक्ट एक फार कमी एखादा दुक्का उभा झाला असेल तर मला वाटतं. पण इरिगेशन आणि पॉवर पॉवर प्रोजेक्ट महाराष्ट्रामध्ये की माझा महाराष्ट्र अगर विकासाच्या वाटचाल करत असेल तर त्याच्यामध्ये हा सगळ्यात मोठा भाग राहील तो पाणी आणि ऊर्जा आणि सर्वसामान्य लोकांच्या विकासाची धडपड असलेलं हे नेतृत्व होतं. आज या विचारांची प्रेरणा आम्ही सगळ्यांनी, अलीकडच्या राज्यकर्त्यांनी सुद्धा ती प्रेरणा आपल्या मनात घेतली पाहिजे, कारण की त्यांनी सोडलेलं अधुरं काम त्याला पूर्णत्वास नेण्यासाठी आपल्या पिढीने सुद्धा त्याच पद्धतीनं त्याच विचारानं कामाला लागलं पाहिजे. आज मला आमच्या बंजारा समा समाजामध्ये एक गोष्ट पाहण्यात मिळतं की आमचा हा गोरमाटी समाज जो आहे हा परका झालेला आहे का, अशा पद्धतीच्या भावना आमच्या लोकांच्या मनामध्ये आहे. आम्हाला अनेक आश्वासन मिळतात, अनेक आश्वासन मिळवून आपण गठ्ठाच्या गठ्ठा आपला प्रभाव एकाकडे झाला की तो गठ्ठाच्या गठ्ठा प्रभाव चालला जातो आणि निवडणुका झाल्या की आमच्या समाजाचं कुठंच विचार केला जात नाही, समाजाबद्दलच्या विशेष करून चर्चा केली जात नाही. आणि विशेष म्हणजे जी काही देशपातळीवर आमच्या समाजाला विविध राज्यामध्ये कुठं शेड्यूल कास्ट, कुठं आदिवासी अशा पद्धतीची जी आर आम्हाला आरक्षण दिलं गेलेलं आहे, पण महाराष्ट्रामध्ये आम्हाला भटक्या विमुक्त जातीमध्ये आम्ही आम्हाला टाकलेलं आहे. त्यामुळे बाकी राज्यात आहेत मग महाराष्ट्रात का नाही, याचाही लढा अनेक वर्षापासून आपला सुरू आहे. आणि मला असं वाटतं की म्हणून मगाशी म्हणाला की आपला समाज नाईक साहेबांच्या नंतर पोरका झाल्यासारखा झाला. पण मी काही जे जवळून पाहतो आहे, आपल्या समाजाच्या सुखदुःखामध्ये जेव्हा जातो त्यावेळेस कळतं की हा समाज विश्वासू, मेहनती आणि वैचारिक समाज आहे. आणि या समाजाच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या अडीअडचणी सत्तेच्या मार्गाने सोडवता येतं, हा माझा विश्वास. दोन गोष्टी असतात की सत्ता आल्यानंतर इच्छाशक्ती ही सगळ्यात महत्त्वाची असते. काही आपण पाहतो, मी अनेक वर्ष गेले पंचवीस तीस वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणात काम करतो, काही नेत्यांमध्ये इच्छाशक्ती असते की यांचं चांगलं झालं पाहिजे. काही नेते सत्तेमध्ये बसले की त्यांची इच्छाशक्ती बदलते की माझं कसं चांगलं होईल, असं दोन इच्छाशक्ती असतात. आता माझं कसं चांगलं झालं पाहिजे याच्यावर काम करणारी लोक मोठ्या प्रमाणात आपण पाहतो. पण म्हणून मगाशी मी सांगितलं की वसंतराव नाईक साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण जेव्हा एकत्रित येतो तर वसंतराव नाईक साहेबांनी आपल्या स्वतःचं भलं नाही पाहिलं, समाजाचं, राज्याचं आणि देशाचं असं भलं पाहिलं, म्हणून आजही वसंतराव नाईक आमच्यामध्ये जिवंत आहेत. हे तुम्हा आम्हाला विसरता येणार नाही. आणि म्हणून मगाशी मी सांगितलं की आपण जेव्हा या विचाराला एकत्रित आलो, माझं पण मानस तोच आहे की जेव्हा आपल्या आशीर्वादाने ही सगळी प्रक्रिया आता दोन तीन महिन्याचीच आहे, आता काय आपल्याला पाच वर्ष वाट पाहायची नाही आहे, दोन तीन महिन्याची आहे. नोव्हेंबरमध्ये महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार येणार. या नवीन सरकारमध्ये आपल्या लोकांचा वाटा म्हणजे आमचा वाटा, कारण की आपण आमदार झालेत आपल्या समाजाचे चार पाच करू, आपण सहा करू, काय असतील ते ज्याप्रमाणे असतील ते, पण चार लोक आमदार झाले, सहा लोक आमदार झालेत म्हणून समाजाचा विकास झाला असं मी मानणारा कार्यकर्ता नाही. ज्या माझ्या समाजाच्या अडचणी आहेत त्या अडचणी सोडवल्या, तिथून माझ्या समाजाचं भलं होतं हे समजणारा मी आहे. त्यामुळे सरकारमध्ये आमचा वाटा, आमच्या अधिकाराचा वाटा हा असलाच पाहिजे. यासाठी आपण सगळेजण मिळून येणाऱ्या काळामध्ये काम करू आणि त्या दृष्टिकोनातून माझा स्वतःचा प्रयत्न सुरू झालेला आहे. काँग्रेसचा राज्याचा प्रमुख म्हणून मी आता महाराष्ट्राच्या वेगळ्या वेगळ्या कानाकोपऱ्यात जेव्हा जातो त्यावेळेस या सगळ्या गोष्टीला जवळून जेव्हा पाहतो तर जे काही परिवर्तन आणि जे आमचा उपेक्षित जो समाज आहे त्या उपेक्षित समाजाला न्याय मिळालाच पाहिजे ही भूमिका घेऊन महाराष्ट्राच्या या राजकीय व्यवस्थेमध्ये काँग्रेसचा प्रमुख म्हणून माझी वाटचाल चालू आहे आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद आणि प्रेम हे आमच्या सोबत राहील असं महाराजजी, सुनील महाराजजी ते दुसरे महाराजजी पण आले, ते आमचे काँग्रेसवालेच आहेत. तर तर मला कारण की जिथपर्यंत पोहरादेवीचा आशीर्वाद नसेल तर काहीच नाही ना.
आता यावेळेस पोहरादेवीचा आशीर्वाद हा काँग्रेसच्याच पाठीमागे असला पाहिजे, वसंतराव नाईकांच्या विचारालाच असला पाहिजे, सुधाकर नाईकांच्या विचारालाच असला पाहिजे. आपण वसंतराव नाईकांचा विचार सोडून सुनील महाराज आणि सुधाकर नाईक साहेबांचा विचार सोडून हा जो मधला काळ आपण समाजाला वेगळीकडे वळवलं, त्याचे परिणाम आहेत की आपण आता आपण एवढं मागं पडलो. म्हणून आता मला वसंतराव नाईकांच्या विचाराचा मा पोहरादेवी निर्माण करायची हा माझा मुद्दा आहे. आणि हरिभाऊ त्याच्यामध्ये आम्हाला पूर्ण योगदान करतील. हरिभाऊ, तुम्ही मी तुम्हाला तुमचं हरिभाऊ सक्षम आहे, बुद्धिजीवी आहे, त्यांचे फोटो पण आपण पाहिले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटोसारखे फोटो असतात हरिभाऊंचे. त्याच्यामुळे मी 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 एवढंच सांगतो की आपण सगळ्यांनी, कारण मी मी तुम्हाला याच्यासाठी सांगतो की मी काही गोल्डन स्पून नाही, म्हणजे सोन्याचा चम्मच घेऊन जन्माला आलो नाही आहे, मी तुमच्यातलाच आहे. त्यामुळे मी तुमच्यातला असल्यामुळे मी तुमच्यासोबत एवढं खुल्या मनाने बोलतो आहे. त्यामुळे जे काही आहे, जसं आता दुसरा राहिला असता राजेशला सांगितलं, अरे मला वेळ नाही तर मला निघाला आहे, नसता आला तर मी तुमच्यातला आहे म्हणून त्यांना हात धरून पकडून घेऊन आला मला इकडे. त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो, विश्वास देतो की ही लढाई आपण सगळेजण सोबत लढू आणि वसंतराव नाईकांच्या विचाराचा महाराष्ट्र पुन्हा उभा करू, हा संकल्प या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळे घेऊ. मी पुन्हा आपल्याला आदरणीय राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि ज्यांनी ग्रीन म्हणजे शेती उद्योगामध्ये जी हरितक्रांती उभी केली अशा महान व्यक्तिमत्वाच्या वसंतराव नाईक साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद.
सत्कार सत्कार. आदरणीय भावी मुख्यमंत्री नानाभाऊ पटोले यांचा सत्कार सन्माननीय
महानायक वसंतरावजी नाईक यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा अशी मागणी केल्याबद्दल आणि भाऊला हात पकडून याच्यासाठी आणतो कारण तुम्ही बघा भाऊच्या हातामध्ये बंजारा बँड आहे.
ए ए दादा, होय हो दादा, हो भाऊ राठोड, दादा सरका बाजू, थोडं साईडला सरका. बस बस बस, हो बाजू. थोडं साईडला सरका. हो दादा.
आहे आहे.
ए मोबाईल, ए दादा, ए.
सर्व बंजारा समाजाच्या वतीने भाऊ तुमचे मनापासून आभार. भारतरत्न हा पुरस्कार नाईक साहेबांना मिळावा अशी मागणी केल्याबद्दल. आणि हा हात आम्ही याच्यामुळे पकडतो की याच्यामध्ये बंजारा बँड आहे, त्याच्यामुळे बंजारे आम्ही
ए मोबाईल
हे सोडा आता, हे झालं. एक एक फोटो आम्हाला.
Mobile mobile.
जरा लवकर, परंतु आपला पुढचा कार्यक्रम सुरूच राहील. मी सत्काराकरिता आता नावं घेत आहे, त्याप्रमाणे आपण सर्वांनी समोर यायचं आहे. विचार मंचावर आता नानाभाऊंच्या नंतर सर्वात वरिष्ठ असे व्यक्तिमत्व आदरणीय हरिभाऊजी राठोड साहेब, माजी खासदार यांच्या सत्काराच्या करिता मी विनंती करतो रितेशजी पवार साहेब यांना मी विनंती करतो की आपण आदरणीय हरिभाऊजी राठोड साहेब यांचा सत्कार करायचा आहे. यानंतर सन्माननीय महंत सुनीलजी महाराज यांचा सत्काराच्या करिता मी धनराजजी पवार साहेब यांना विनंती करतो की आपण समोर येऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. यानंतर दुसरे महंत आदरणीय बलदेवजी महाराज यांना मी विन-, यांच्या, यांच्या सत्काराच्या करिता मी राजेश चव्हाण जालनेकर साहेब यांना विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार करायचा आहे. हरकत नाही. हा, सन्माननीय सुधीर सूर्यवंशी साहेब यांच्या सत्काराच्या करिता मी वसंत विचारधारा मंचचे आदरणीय राजेश भाऊ राठोड चव्हाण जालनेकर यांना विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार करायचा आहे. यानंतर प्राध्यापक अशोक पवार साहेब, प्राध्यापक डॉक्टर अशोक पवार साहेब यांच्या सत्काराच्या करिता मी विनंती करतो रवी प-, रवी चव्हाण साहेब पत्रकार यांना विनंती करतो की आपण त्यांचा समोर येऊन सत्कार करायचा आहे. आदरणीय राजेश भाऊ राठोड आमदार यांना विनंती करतो की आपण विचार मंचावर विराजमान व्हायचं आहे. यानंतर प्राध्यापक डॉक्टर सुनीता पवार यांच्या सत्काराच्या करिता मी गोविंद राठोड साहेब यांना विनंती करतो पत्रकार यांना की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. बंजारा लाईव्हचे डॉक्टर सुनीता पवार मॅडम यांचा सत्कार करा गोविंद राठोड साहेब.
इधर
सर्वात महत्त्वाचा सत्कार वेळोवेळी समाजाच्या मदतीकरिता, समाजाचे प्रश्न सभागृहामध्ये मांडण्याच्या करिता ज्यांनी गेली चार वर्ष साडेचार वर्ष ते सभागृहामध्ये आहेत, एवढ्या वर्षाच्या कार्यकाळामध्ये फक्त त्यांनी समाज आणि समाजाच्या प्रश्नाकरिता ज्यांनी अनेक वेळा भूमिका घेतली, सभागृह अंगावर घेतलं, अक्षरशः सभापतींच्या सभापतींच्या वर रागावून का होईना पण तरी सुद्धा समाजाच्या करिता त्यांनी प्रश्नाच्या प्रश्नाची फोड करण्याच्या करिता सभागृहामध्ये अनेक वेळा भाषणं केली. असे धुरंधर नेते समाजाचे आदरणीय राजेशभाऊ राठोड यांच्या सत्काराच्या करिता मी विनंती करतो की राजेश चव्हाण जालनेकर साहेब यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे.
समाज होता महाराष्ट्र आजूबाजूला
यानंतर इंजिनियर सुभाष राठोड साहेब हे एक समाजसेवक आहेत, त्यांचा सुद्धा सत्कार करण्याच्या करिता मी विनंती करतो. आदरणीय राजेश भाऊ चव्हाण जालनेकर यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. चव्हाण साहेब, राठोड साहेब, सुभाष राठोड साहेब, इंजिनियर सुभाष राठोड साहेब. प्रसिद्ध लेखक तसेच मंत्रालयातील अधिकारी आदरणीय निलेश भाऊ राठोड यांचा सुद्धा सत्कार करण्याच्या करिता मी लखन चव्हाण मंत्रालय यांना विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार करायचा आहे. आदरणीय निलेश भाऊ राठोड हे प्रसिद्ध लेखक आहेत, त्याचबरोबर ते मंत्रालयामध्ये उच्च पदस्थ अधिकारी आहेत. अनेक मंत्री महोदयांकडे त्यांनी ओ एस डी म्हणून काम केलेलं आहे. समाजाच्या करिता लिखाण त्यांचं नेहमी असतं, समाजाच्या मदतीकरिता. आज आपण जे पोहरादेवीमध्ये जो आपण पोहरादेवीमध्ये आपण जो नंगारा भवन बघत आहात त्याच्यामध्ये खारीचा वाटा आदरणीय निलेश भाऊ राठोड यांचा सुद्धा आहे. गहू ते दिल्लीचा जो फार प्रसिद्ध असा कार्यक्रम झाला त्याचे सुद्धा ते निर्माते म्हणता येईल, जनक म्हणता येईल, ते सुद्धा ते आहेत.
गौरी ते दिल्ली आणि सरकार ते विरोधी पक्ष.
एक महत्वाचा सत्कार मी म्हणजे आदरणीय आमदार साहेब तुम्ही येण्याच्या अगोदर मला एवढं चांगलं बोलता येते मला पहिल्यांदाच माहीत पडलं. मी पाच दहा मिनिटं बोललो तुम्ही येण्याच्या अगोदर, त्यावेळेस मला थोडंसं बोललो तर त्यामध्ये मी राजेश चव्हाण कोण आहेत काय आहे ते सांगत होतो. तर अशा महान मूर्तीचा सत्कार होणं अत्यंत गरजेचं आहे. जो माणूस हाडाचा कार्यकर्ता, खरा समाजाचा कार्यकर्ता जर कोणी असेल या महाराष्ट्रामध्ये तर तो खरा तर राजेश चव्हाण आहे. यांचा सत्कार मी करावा असं आदरणीय विचारमंचांना विनंती करतो की त्यांनी राजेश चव्हाण यांचा सत्कार करायचा आहे. या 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 हो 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 ओळख कार्यक्रम होतो या.
वा.
आपला असं ठरलं होतं सर्व टीमचं करायचं.
टीमच्या नंतर
या या
सर्व विचार वसंत विचारमाला मंच सर्व टीमने इकडे यायचं आहे सत्काराकरिता.
नाही, इथं या ना पकडायला.
रवी टीमचं या
मागे मागे सर, मागे मागे रोहित मागे सर.
थोडं मागे मागे सर. हा.
काका, खूप खूप धन्यवाद निस्वार्थ सेवेबद्दल.
चला आपला मूळ कार्यक्रम.
आज या आजच्या कार्यक्रमाचं पहिलं भाषण म्हणता येईल, मनोगत म्हणता येईल, त्याचा मान प्रसिद्ध लेखक, प्रसिद्ध समाजसेवक प्राध्यापक डॉक्टर अशोक पवार साहेब यांना मी विनंती करतो की आपण आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे.
विषय
आज वसंत विचारधारा मंचाच्या वतीने मी जे काही बोललो ते अगोदर बोललेलं, आता आपला वेळ व्यर्थ करण्यात व्यर्थ हे नाही. अशोक पवार साहेब आपण यायचं आहे.
आधुनिक महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये यशवंतराव चव्हाण यांचं, वसंतराव यांचं योगदान ऐकायचं आहे.
वक्त्यांना अशी नम्र विनंती आहे की आपण कार्यक्रम आपला जो होता पाच साडेपाचचा होता, सात वाजलेले आहेत, वेळ कमी आहे, सभागृहाची बेल वाजते नंतर, त्याच्यामुळे आपण कमी शब्दामध्ये आपला मनोगत अपेक्षा आहे.
पंधरा.
मी सुरुवातीला एक लेखक म्हणून एका लेखकाचा सन्मान केला पाहिजे असं मला वाटतं आणि बंजारा.